शिवसेनेने महाविकास आघाडीला सोडायची सुरुवात केली आहे का? हा प्रश्न निर्माण करण्याचं कारण काय? तर शिवसेना ठाकरे गटाचे महत्वाचे नेते उद्धव ठाकरे सध्या काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत इंडिया आघाडीमध्ये आहेत. मात्र पहलगामचा हल्ला जो झालाय त्यावरून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी काँग्रेस आणि शरद पवारांवर टीका करायला सुरुवात केली आहे. आज संजय राऊतांनी चक्क शरद पवारांवर टीका केली आहे. आता या टीकेचं टायमिंग पण काय आहे? राज ठाकरे परदेश दौऱ्यावरून महाराष्ट्रात परत आलेत आणि उद्धव ठाकरे उद्या 4 तारखेला परततायत, परदेशातून ते देखील परततायत. आता या टीकेमागे दोन भाऊ एकत्र येण्याची शक्यता आहे, ते चिन्ह आहेत म्हणून ही टीका आहे का? महाविकास आघाडी सोडायची ही तयारी तर नाही ना? असं काय वक्तव्य आहेत राऊतांची, नक्की ते टायमिंग काय आहेत, हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे माहितीपूर्ण व्हिडिओ आणि राजकीय घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि आपण या विषयाला सुरुवातीपासून सुरू करूया. तर आज संजय राऊतांनी शरद पवारांवर टीका केली आहे. ही टीका पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर असून शरद पवारांनी अमित शहांचा राजीनामा का मागितला नाही असा थेट सवाल राऊतांनी केलाय. संजय राऊतांच्या या भूमिकेबद्दल राजकीय वर्तुळात आता आश्चर्य वाटत नाहीये, मात्र अनेक तर्कवितर्क सुरू झाले. आता या टीकेचं जे राऊतांनी शरद पवारांवर केलंय त्याचं टायमिंग बघा तुम्ही. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहेत. त्या चर्चा कुठेतरी आता निमुळत्या झाल्या असल्या तरी राज ठाकरे परदेश दौऱ्याहून महाराष्ट्रात परत आलेत, उद्धव ठाकरे उद्या 4 तारखेला परतणार आहेत आणि त्यामुळे अशात काय होणार तर दोन्ही ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चेला पुन्हा वेग येणार आहे. आता यासाठी उद्धव ठाकरेंनी काय अट ठेवली होती हे आपल्याला माहिती आहे. शिंदे आणि भाजपला दूर ठेवा अशी ती अट आहे. मग आता या अटीला राज ठाकरे पण काउंटर करू शकतात असं राजकीय विश्लेषक सांगतात. राज ठाकरेंची हिंदुत्वाची भूमिका आहे. राष्ट्रवादी काँग्रेसवर त्यांनी अनेक वेळा खास करून शरद पवारांवर जातीयवादावरून टीका केली आहे. तसा त्यांनी ठपका लावलाय की शरद पवार हे जातीयवाद करतात. मग काँग्रेस बरोबर असेल तर राज ठाकरे त्या युतीत सामील होतील याची तर दूरदूरपर्यंत शक्यता नाहीये. म्हणजे एकंदरीत आपण पाहिलं तर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस हे जर एकत्र असतील तर राज ठाकरे तिकडे येतील अशी शक्यता होत नाही. मग अशात राज ठाकरे उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडी सोडायला सांगतील अशी शक्यता निर्माण होणार हे राजकीय विश्लेषक सांगतायत. त्यामुळे दोन्ही भावांना एकत्र येण्याच्या या प्रक्रियेत आपापले मित्रपक्ष दूर ठेवावे लागतील आणि हाच त्या युतीचा एक निकष, पहिला महत्वाचा निकष असणार आहे. आणि म्हणूनच या सगळ्या पार्श्वभूमीवर ठाकरे गट आता महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याची तयारी सुरू करतंय असं कुठेतरी राऊतांच्या प्रतिक्रियेनंतर त्यांनी घेतलेली एक भूमिका जर आपण 2 दिवसापासूनची जी भूमिका आहे ती पाहिली तर तेव्हाच हा प्रश्न किंवा ही शक्यता निर्माण केली जाते. तुम्ही पाहाल तर मागच्या काही काळापासून संजय राऊतांनी शरद पवार आणि काँग्रेसवर टीका करायला सुरुवात केली आहे. गेल्या 2 दिवसातील काँग्रेस आणि शरद पवारांची टीका जर आपण पाहिली तर ही त्या त्यागाची म्हणजेच मवियाच्या त्यागाची सुरुवात तर नाही ना, असा प्रश्न सारखा निर्माण केला जातोय. शरद पवारांनी आपल्या सरकारला पाठिंबा आहे असं वक्तव्य केलंय. म्हणजे जे केंद्र सरकारचं जे सरकार आहे, महायुतीचं सरकार आहे, मोदींचं सरकार आहे, त्याला पाठिंबा दिलाय आणि त्यानंतरच जे संजय राऊत आहेत ते पवारांवरती आक्रमकरित्या टीका करतायत. संजय राऊत आक्रमक झालेत. शरद पवार गृहमंत्री अमित शाह यांचा राजीनामा का मागत नाही हा राऊतांचा सवाल आहे. आणि राऊतांचं म्हणणं आहे की 26/11च्या हल्ल्यानंतर लोकभावनेचा जेव्हा आदर करून माननीय शरद पवार यांनी तत्कालीन राज्याचे गृहमंत्री RR Patil यांचा राजीनामा घेतला होता, काँग्रेसने विलासराव देशमुख यांचा राजीनामा घेतला होता, मग शहांना तुम्ही समर्थन का देताय हा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यावर शरद पवारांनी देखील त्यांची पहिली प्रतिक्रिया अगोदर दिली होती. महत्वाचं म्हणजे ही प्रतिक्रिया पण खूप छोटी आहे. आता जेव्हा ही चर्चा पहिल्यांदा सुरू झाली होती तेव्हा अगोदर यावरती शरद पवारांनी उत्तर द्यायला टाळाटाळ केलेली आणि नंतर पुन्हा याच विषयावर जेव्हा माध्यमांनी त्यांना बोलतं करण्याचा प्रयत्न केला तेव्हा जाऊन कुठे यावर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येत असतील तर चांगलंच आहे अशी छोटीशी प्रतिक्रिया शरद पवारांनी दिली. शिंदेच्या शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनी देखील महत्वाचा प्रश्न उपस्थित केला. ते म्हणालेत की उद्धव ठाकरेंसोबत काँग्रेस आणि राष्ट्रवादी असेल तर राज ठाकरे येतील असं वाटत नाहीये. shivsena प्रमुखांच्या विचारांना राज ठाकरे काळीमा फासणार नाही. ते पुढे म्हणाले की उद्धव ठाकरे राज ठाकरे यांना टाळी देणार असतील तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाला ते सोडणार का, हा प्रश्न उद्धव ठाकरेंना तुम्ही विचारा असं त्यांनी रामदास कदमांनी एकंदरीत माध्यमांना म्हटलं. उद्धव ठाकरेंनी दुसऱ्याकडे बोट दाखवण्यापेक्षा आधी आत्मपरीक्षण करावं असं रामदास कदम म्हणाले. या सर्व पार्श्वभूमीवर ज्याप्रमाणे राऊत त्यांची मागील 2 दिवसात भूमिका घेत आहेत आणि दोन्ही भाऊ मुंबईत येणार असल्याचं हे टायमिंग साधून महाविकास आघाडीला सोडण्याची ही वेळ झाली आहे म्हणून हे राऊतांच्या टीका आहेत असं समजायचं का? तुम्ही देखील आम्हाला तुमचं मत नोंदवून नक्की सांगा आणि असेच राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण पाहण्यासाठी सबस्क्राईब करा prime time maharashtra. धन्यवाद.